आजपासून जर शेतकऱ्यासाठी परत परत एक अंदाज येत आहे, कारण की काय झालं की पूर्व विदर्भामध्ये आणि विदर्भामध्ये शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे, गहू काढणी चालू आहे, तसेच कांदा काढणं चालू आहे, म्हणून शेतकऱ्याचं आणि तूर देखील काढणं चालू आहे. म्हणून खास करून हा अंदाज पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या शेतकऱ्यासाठी देत आहे. तर राज्यात आज आहे 4 February 2024, तर 10 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. पण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये जवळपास 11 February, 12, 13, 14च्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. जर या एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये हा पाऊस फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे, म्हणजे या दोन भागामध्ये पडणार. पूर्व विदर्भात 6 जिल्हे, पश्चिम विदर्भात 5 जिल्हे, म्हणून हे केवळ फक्त अंदाज पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यासाठी लागू होत आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये सांगायचं झालं तर 11, 12, 13, 14 February दरम्यान नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तो पाऊस पश्चिम विदर्भाकडे म्हणजे अमरावतीकडे, चांदूर बाजार त्या भागाकडे देखील येणार आहे, अकोल्याकडे येणार आहे, अकोट देखील येणार आहे, वाशिम तसेच पुसद, हिंगोलीच्या दरम्यान देखील थोडंफार हिंगोली भागात देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परभणी, बुलढाणा जिल्ह्यात देखील थोडाफार पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर भागात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. त्या भागातील द्राक्ष बागातील सर्व शेतकऱ्यांना सांगतो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी एक सांगायचं झालं तर म्हणजे 10 फेब्रुवारीपासून उन्हाचा पारा वाढत जाणार आहे, म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशाभर उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे ही द्राक्ष शेतकऱ्यासाठी, टरबूज आणि खरबूज शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी देत आहे, कारण की उन्हाचा पारा 10 तारखेनंतर वाढणार आहे. फक्त राज्यामध्ये 11 फेब्रुवारीपासून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातच अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित मराठवाडा आणि तसेच मराठवाड्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हे अंदाज केवळ फक्त पूर्वकल्पना म्हणून देत आहे, कारण की याच्यानंतर आणखीन अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच डिटेल गावावाईज मेसेज दिला जाईल. पण तरी पण पूर्व विदर्भातल्या वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती या चांदूर बाजार या शेतकऱ्यांनी काय करायचं, आपली तूर गहू असेल तर झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची, कारण की 11 ते 14च्या दरम्यान त्या भागामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.